सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली news network.
देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय व सबलीकरण राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या आशीर्वादानं आपल्या सांगली जिल्ह्यात वयोवृद्धांच्या सेवेसाठी खासदार रामदासजी आठवले युथ फाउंडेशन व केंद्र सरकारच्या वतीनं दिवंगत हौसाबाई बंडू आठवले यांच्या नावानं हौसाबाई वृद्धाश्रम सांगली इथं सुरू केला आहे. हा वृद्धाश्रम देशातील सर्वोत्कृष्ट वृद्धाश्रम व्हावा यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. जिल्ह्यातील, राज्यातील तसेच देशभरातील कुठल्याही साठ वर्षापुढील वृद्धांना या वृद्धाश्रमात मोफत प्रवेश तसेच सर्व राहण्या खाण्याचा, दवाखान्याच्या सुविधा मोफत उपलब्ध असल्याची माहिती वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संदेश भंडारे यांनी दिली आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की नामदार रामदास आठवले हे सांगली जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. ते अवघ्या सहा महिन्याचे असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यानंतर त्यांच्या मातोश्री हौसाई यांनी अत्यंत कठीण परिस्थितीत नामदार रामदासजी आठवले यांचा सांभाळ केला. नामदार रामदासजी आठवले यांचं जन्मगाव ढालेवाडी सोडल्यानंतर आगळगाव आणि त्यानंतर सावळज इथं हौसाई यांच्या माहेरी सांभाळ करून हौसाई यांनी रामदासजी आठवले यांच्यावर चांगले संस्कार केले. त्यामुळे ते राज्याच्या, देशाच्या राजकारणात स्वतःचा नावलौकिक निर्माण करू शकले. असा आदर्श मातेच्या नावानं वृद्धाश्रम असावे अशी आमची इच्छा होती. त्यानुसार हे वृद्धाश्रम सुरू करण्यात आले असून भविष्यात देशातील सर्वात आदर्श वृद्धाश्रम करण्याचा आमचा प्रयत्न असणार असल्याचं संदेश भंडारे यांनी यावेळी सांगितले. यावेळी वृद्धाश्रमाचे अध्यक्ष माजी प्राचार्य अनिल कांबळे, अध्यक्ष सिद्धार्थ अनिल कांबळे, सचिव निलेश भंडारे यांच्यासह संचालक आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना संदेश भंडारे म्हणाले की,
केंद्रीय मंत्री आणि आपले सांगली जिल्ह्याचे सुपुत्र रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानुसार आपण ही संस्था गेली सोळा वर्ष चालवतोय, रामदासजी आठवले युथ फाउंडेशन. आणि रामदासजी आठवले युथ फाउंडेशन संचलित हौसाई वृद्धाश्रम जे आहे ते आपण गेले दोन अडीच वर्ष आपण सुरू करतोय. जिल्ह्यातील गरीब शेतकऱ्यांच्या माता भगिनी असतील, वयोवृद्ध वृद्धाश्रमामध्ये राहणारी जी काय वयोवृद्ध माणसं आहेत त्यांची सेवा करण्याच्या उद्देशानं आपण हे वृद्धाश्रम सुरू केले. खरं तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि समाज कल्याण मंत्री आपल्या देशाचे नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या विभागातून हे वृद्धाश्रम पूर्णपणे मोफत आहे. सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील, देशातील तमाम वयोवृद्धांना स्वतःचं हक्काचं घर मिळावं ह्या उद्देशानं ही योजना आहे. ह्या वृद्धाश्रमामध्ये मोफत सगळ्या सोयीसुविधा दिल्या जातील. जिल्ह्यातील जी काय वृद्ध माणसं आहेत त्यांची सगळी सेवा केली जाईल. मग खाणं, पिणं, राहणं, कपडे लत्ते, औषधोपचार या सगळ्या सोयीसुविधा पुरवायचं काम हौसाई वृद्धाश्रम हे करेल. आता वास्तविक हौसाई बंडू आठवले या ज्या मातोश्री आहेत आमच्या आठवले साहेबांच्या, त्यांनी संपूर्ण आयुष्य समाजासाठी खर्ची घालणारं नेतृत्व तयार केलं.
वयाच्या सहाव्या महिन्यामध्ये असताना त्यांचं म्हणजे आठवले साहेबांचे वडील ज्यावेळेला सहा महिन्याचे आठवले साहेब असताना निघून गेले त्यावेळेला आपल्या मुलाला त्यांनी सांभाळून शेतामधील मोलमजुरी करून त्यांना मंत्रिपदापर्यंत नेलं आणि त्यांच्या माध्यमातून त्या देशातील तमाम बहुजनांचा या ठिकाणी विकास होतोय. म्हणून त्यांच्या या माऊलीच्या नावानं हे वृद्धाश्रम आपण सुरू करतोय. मातोश्री हौसाई यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून इथून पुढच्या काळामध्ये जिल्ह्यातल्या माता भगिनींची सेवा, वडीलधाऱ्या मंडळींची सेवा निस्वार्थीपणे मोफत केली जाईल अशी या ठिकाणी मी अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष या नात्यानं करतोय. या ठिकाणी अतिशय सुसज्ज असं हे राहण्याचं ठिकाण बनवलेलं आहे. त्यांना राहण्यासाठी गर आंघोळीसाठी गरम पाणी असेल, इथला स्टाफ जवळजवळ सोळा लोक अशी डॉक्टर आहेत, तिथं अधीक्षक आहेत, उच्च शिक्षित सगळी मंडळी आहेत. स्टाफ सेवा करण्यासाठी महिलांचा स्टाफ वेगळा आहे, पुरुषांसाठी स्टाफ सुद्धा वेगळा आहे. खाण्यापिण्याची कुठलीही कमतरता यामध्ये नाही. माझे या हौसाई वृद्धाश्रमाचे अध्यक्ष सिद्धार्थ कांबळे म्हणून आहेत, ते पुण्यामध्ये उद्योजक आहेत. त्यामुळे इथं कुठल्याही प्रकारची कुठल्या गोष्टीची कमतरता भासणार नाही अशा पद्धतीचं आम्ही हे वृद्धाश्रम सुरू करतोय. सांगली जिल्ह्यातून आपण सामाजिक कार्य करण्या करणारी काही मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे नगरसेवक आहेत, या संचालक बॉडीमध्ये सर्वसमावेशक अशा पद्धतीचं आपलं या ठिकाणी काम करतोय आपण. त्यामुळं ह्या वृद्धाश्रमाला माझं आव्हान आहे की जिल्ह्यातील काही सेवाभावी संस्था असतील, जिल्ह्यातील काही सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांनी ह्या वृद्धाश्रमाला लाभार्थी पाठवावेत, वयोवृद्ध माणसं पाठवावीत. निश्चितपणे त्यांची आम्ही सेवा विनामूल्य मोफत अशा पद्धतीने करतो. जय हिंद. सतरा वर्षे आपल्या जिल्ह्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र असेल, दिल्ली असेल, हरियाणा, केरळ, कर्नाटक या जवळजवळ दहा बारा स्टेटमध्ये आपण काम करतोय. मग काम करत असताना आपण आरोग्याच्या सुविधा, स्पोर्टच्या ऍक्टिव्हिटीज, कल्चरल डिपार्टमेंटमधनं अनेक कल्चर कल्चर ऍक्टिव्हिटीज, युवक उद्योजकांच्यासाठी मार्गदर्शन, असं फाउंडेशनचं काम चौफेरपणे चालू आहे. आपल्या जिल्ह्यामधलं हे सगळं बघता आम्हाला असं वाटलं की आपल्या जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं मोफत वृद्धाश्रम व्हावं. आता वृद्धाश्रम आपल्या जिल्ह्यामध्ये भरपूर आहेत, पस्तीस चाळीस वृद्धाश्रम असतील, काही संस्थांची खाजगी आहेत, काही संस्थांची ग्रँटेबल आहेत, परंतु तिथं भरपूर अटी आहेत. अटी असतात की बाबा तो वृद्ध माणूस हा निराधारित असावा, त्याला मूलबाळ आहे का नाही ते बघायचं. तर आपलं वृद्धाश्रम जे आहे ते पूर्णपणे लोकांच्या सोयीसाठी आणि सुटसुटीत आहे. सुटसुटीत सुटसुटीत म्हणजे कसं, साठ वर्षाच्या वरची कोण पण व्यक्ती असू दे, त्यांना आपण विना पैसा घेता मोफत सगळ्या त्याच्या सुविधा, राहणं खाणं, त्याच्यामध्ये त्याची सगळी राहण्याची सोय, खाणं पिणं सगळं त्याचं सगळं व्यवस्थित करणे, हा एक उद्देश घेऊन आपण हे वृद्धाश्रम चालू करतोय. त्या वृद्धाश्रमाची सुरुवात करण्याच्या पाठीमागचं कारण एवढंच आहे की केंद्रीय मंत्री आठवले साहेब हे आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत.
आणि त्यांचे वडील ते अगदी सहा महिन्याचे असताना ते वडील वारले. त्याच्यानंतर वडिलांच्या जाण्यामुळं जी पोकळी त्यांच्या घरामध्ये निर्माण झाली होती, परंतु त्यांच्या आईनं सहा महिन्याचा बाळ सांभाळून संपूर्ण आयुष्यभर त्याच्या त्याचं शिक्षण, त्याचा खर्च सगळं करून आठवले साहेबांना मंत्रिपदापर्यंत पोहोचवण्यामध्ये त्यांच्या म्हाताऱ्या आईचा फार मोठा म्हणजे सिंहाचा वाटा होता. त्यामुळं त्या माऊलीच्या नावानं कुठली तरी एखादी संस्था असावी या उद्देशानं आपण ही हौसाई वृद्धाश्रम जे आहे ते आठवले साहेबांच्या आई हौसाबाई बंडू आठवले यांच्या नावाचं केलंय. कारण की त्या माऊलीनं एवढी सेवा केली, सावळज सारख्या दुष्काळी गावामध्ये राहून दुसऱ्यांच्या शेतामध्ये भांगलायला असू दे, कपडे धुवायला असू दे, म्हणजे धुणं भांडीची कामं सुद्धा केली आणि आपल्या पोराला एक चारित्र्य संपन्न, आठवले साहेबांच्या बाबतीमध्ये मी तेच सांगतोय सातत्यानं की साधी बिडी काडी सुद्धा नाही, दारूचं तर लांबच, कुठलाही चाळीस पंचेचाळीस वर्षे राजकारणामध्ये काम करत असताना एक शिंतोडा नाही त्यांच्यावर. म्हणजे असा मुलगा जन्माला घालून त्याला असं संस्कार देणं ही आताच्या दुनियेमध्ये, आताच्या काय दिवसामध्ये अशा काय माता भगिनी झालेल्या मला दिसत नाहीत. त्यामुळे त्यांचा आदर्श घेऊन त्यांचं नाव राहिलं पाहिजे. हौसाईच्या सारख्या अनेक महिला माता भगिनी आहेत त्या, मग त्यांची सेवा झाली पाहिजे हा उद्देश ठेवून हे वृद्धाश्रम आपण या ठिकाणी चालू करतोय. गेल्या दोन अडीच वर्षापासून एक चांगल्या पद्धतीने इथं वृद्धाश्रम आम्ही स्वतःच्या खर्चानं चालवायचा प्रयत्न केला आणि त्याला आम्हाला यश आलं. तिकडं तासगावमध्ये ज्यावेळेला कोविड आला होता त्यावेळेला कोविडमध्ये पण आपल्या संस्थेनं फार चांगलं काम केलं होतं, मोफत कोविड सेंटर चालू होतं. मग आठवले साहेबांनी आपल्याला ॲम्ब्युलन्स दिली, त्याच्यानंतर जबाबदाऱ्या दिल्या आणि म्हणून मग ही सुद्धा जबाबदारी आपल्यावरती त्यांनी टाकलेली आहे. तर ह्या जबाबदारीच्या माध्यमातून मला तुम्हा सगळ्या पत्रकार बांधवांना एवढंच विनंती करायची आहे की ह्याच्याकडे तुम्ही बारकाईनं लक्ष ठेवा. अनेक अडचणी असतात, लाईट बिल भरण्यापासून ती गॅस सिलेंडर संपल्यापर्यंत सगळे प्रश्न असतात वृद्धाश्रम चालवणाऱ्याला सुद्धा. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही काय मदती असतील, मदती म्हणजे इकॉनॉमिकल मदतची आपल्याला आवश्यकता नाही आता. केंद्रामध्ये जो माणूस मोदी प्रधानमंत्री साहेबांच्या सोबत काम करणारं मंत्रालय आहे आपलं, त्यामुळे पैशाची कमतरता भासेल असं मला काय वाटत नाही. परंतु तुमचा एक मानसिक आधार असतोय का नाही, म्हणजे मी तुम्ही लढा आम्ही तुमच्या पाठीशी आहे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी मला तुमची गरज आहे, पत्रकार बांधवांची गरज आहे. कारण मी सोळा पंधरा वर्ष पत्रकारिता केलेली आहे. ज्यावेळेला काँग्रेसचं गव्हर्नमेंट होतं, आर आर आबा सारखी माणसं, पंधरा कदम साहेबांची सारखी माणसं मंत्रिमंडळामध्ये होते, त्यांच्या कामाची पद्धत मी बघितलेली आहे. त्यावेळेला मी पत्रकार होतो, त्यामुळे मला देखील माहित आहे पत्रकार म्हणून आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत. अनेक प्रश्न आहेत समाजामध्ये, समाजाला मागं खेचणारे विघातक असे प्रश्न आहेत. नशामुक्तीचा विषय आहे, समाजामध्ये भांडणं व्हायला लागलेले आहेत असे प्रश्न आहेत. तर त्याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे आणि त्याच्यातली सुरुवात म्हणून आपण हे वृद्धाश्रम या ठिकाणी सुरू करतोय. तर मला तुम